महेश भाऊ नमस्कार किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार जय श्रीराम हा दहा गाई होत्या चार राहिल्या
दहा गाय आणलेले आहेत. सकाळपासून किती दिले आपण शेतकरी बांधवांना मग?
सकाळपासून सहा दिल्या, चार राहिले.
स- सहा दिलेले, आता चार राहिलेले आहेत. काय जोड्याची किंमत आहे दोघांची?
म्हणजे सांगायला दोन लाख रुपये दोन गायींचे हा चार चार दाती
दोन लाख रुपये किंमत आहे सांगायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला हे चार चार दात आहेत मित्रांनो पाहू शकता आपण.
हा पहिल्या वेताचं
पहिला वेताला आहेत आता हे. काय दुधाची कॅपॅसिटी आहे दोघा टाइमची?
पहिले तर सडाची भांड्याची गॅरंटी राहते, पण दूध अंदाजे त्या सतरा सतरा अठरा अठरा लिटर दोन्ही टायमाला हो
दोघा टाइमला आरामात देणार आहे सतरा अठरा. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटीच्या गाई आहेत आणि पहिल्या वेताला आहेत. दाताला बघता चार चार दात आहेत. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून महेश शेडेंचा नंबर टाकले असो. पहिला रुये दुधाला चांगले असेल मित्रांनो, हे पाहू शकता आपण. अंगाची आणि सड्याची बोली या ठिकाणी आपल्याला केली जाते. गाईची क्वालिटी मस्त आहे. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर काही खरेदी करायची असेल अशाच मापाच्या, तर या ठिकाणी आपण लोणी मार्केटमध्ये येऊ शकता मित्रांनो. तर महेश शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव महेश वायरकर, मोबाईल नंबर नव्वद एकवीस पंचवीस अठ्याहत्तर छत्तीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे.
लोणी बाजारात सध्या
लोणी मार्केटमध्ये खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तर महेश शेड यांची संपर्क साधून गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
कारण की नाराज सकाळी
चार दाती ही दोन दाती.
दोन तारखेच्या दोन तारखेच्या महिन्याची.
हिची दोन तारखेची महिने. ओरिजिनल सोनं म्हणतात, सोनं मोकरांनी चीज पाडी म्हणतात त्याला.
तर नमस्कार भैया.
नमस्कार.
तर आज काय काय किती काय आणलं होतं?
अं, बारा तेरा काय आणला.
बारा तेरा आणले होते का?
हो अं, पाच सहा राहिले.
किती दिले सकाळपासून मग? पाच सहा राहिलेले आहेत आता. कसा आहे बाजार मग आजचा?
बाजार जरा स्लॅक आहे.
बाजार जरा गार आहे का आज? आता हे कशा कशा भावून द्यायचे मग आपल्याला मार्केटमध्ये आता?
हे तिचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये. आणि हिच्या बाजूचे?
तिचे बी पंच्याऐंशी हजार रुपये
पंच्याऐंशी हजार रुपयेचे पण. कसे दाताला आहे दोघी?
एक दोन दात, एक सहा दात.
दोन दात, सहा दात काय दुधाची कॅपॅसिटी असेल दोघांची?
हो दुधाची नाही, सडमुखी अंगपडीची बी जबाबदारी आहे.
बरोबर. दुधाची नसते का?
हो.
तरी अंदाज किती दिली आहे एक नंबरची?
ही वीस लिटर मालकाने पाहिले, आता पिली आता वीस बावीस लिटर दी या ही पहिला रुपाडी.
बरोबर ही बाजूची? हे पहिला रुई अजून बरोबर.
सतरा अठरा लिटर चालू.
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल दुधाच्या तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. आज त्यांच्याकडे सहा गाई आता उरलेले आहेत. बाजार जरा द्या घ्या आज जरा. ही बाजूची बी आपली का?
हाही दोन दात पिल्लू आहे. काही रे
ही फक्त दोन दाते काय? पहिला रे काय?
हो, पहिला हिचे सांगायला पासष्ट हजार रुपये.
काय किंमत आहे चोली माता? सांगायला पासष्ट हजार रुपये द्या घ्यायला?
हो घ्यायला तू साठ हजार रुपये
साठ पर्यंत देऊन टाकायची आपण. काही मागणी वगैरे बाजारात
बाजारात मागणी आहे ना पंचावन्न
पंचावन्न पर्यंत मागू राहिले. दाताला फक्त दोन दाते, जवान आहे मित्रांनो. काय तरी अंदाज दूध पहिल्या वेताला किती दिल तरी अंदाज?
पहिला रुपाडी आहे.
तरी किती दिल पहिला रो?
सोळा सोळा लिटर देईल
सोळा दिल शंभर टक्के. तर मित्रांनो या ठिकाणी सोळा लिटर देणार आहे, पाहू शकता. पहिला रू आहे फक्त ही. क्वालिटी चांगली आहे, एकदम मस्त. पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पण आपली का?
ही आपली जी, ही राहिलेली अजून.
ही राहिलेली आता.
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम येईल तर का ऑर्नल बरोबर, चार दात आहेत.
ओरिजिनल आहे चार दात काढलो
काय ऑफर आहे म्हणजे पंधरा दिवस टाइम आहे गेला.
पंधरा दिवस टाइम आहे. हो ओरिजिनल हिचे सांगायला सर नव्याण्णव हजार रुपये.
काय ऑफर आहे? नव्याण्णव हजार रुपये आणि द्या घ्यायला?
हा तर द्या घ्यायला देऊ दहा पाच इकडे तिकडे कर.
दहा हजार पाच कमी होणार इकडून तिकडून बरोबर.